नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Jeevan Ek Rangmanch या चॅनलवर. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्या आठवणीच्या कविता संग्रहामध्ये ज्येष्ठ कवी कुसुमाग्रज यांची एक अप्रतिम कविता घेऊन आले आहे. कवितेचं शीर्षक आहे प्रेम. पुरे झाले चंद्र सूर्य, पुऱ्या झाल्या तारा. पुरे झाले चंद्र सूर्य, पुऱ्या झाल्या तारा. पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. मोरासारखा छाती काढून उभा रहा, मोरासारखा छाती काढून उभा राहा. जाळासारखा नजरेत नजर बांधून पहा. सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा, सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा. शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय, शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय. डांबरी सडकेवर श्रावण इंद्रधनू बांधतील काय, डांबरी सडकेवर श्रावण इंद्रधनू बांधतील काय. उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत राहशील फिरत, उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत राहशील फिरत. जास्तीत जास्त बारा महिने बाई बसेल झुरत. नंतर तुला लगीन चिठ्ठी, नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय. म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ, म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ. प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ. प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळत जाणं, प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळत जाणं. प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. प्रेम कर भिल्लासारखं बाणांवरती खोचलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणांवरती खोचलेलं. मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं. शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस. बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस. उधळून दे तुफान सगळं काळजामध्ये साचलेलं, उधळून दे तुफान सगळं काळजामध्ये साचलेलं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं.